KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पोलीस वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांना कामकाज, शस्त्राची माहिती. मुरुम, तारीख चार येथील पोलीस स्टेशनच्या वतीने दिनांक चार वार शनिवार रोजी पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधून प्रतिभा निकेतन विद्यालयातील विद्यार्थिनींना पोलीस प्रशासनाच्या वतीने हाताळण्यात येणारे शस्त्र आणि त्यांच्या कामकाजाबाबत माहिती दिली. मुरुम येथील पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर गव्हाणे, पोलीस हवालदार सुखदेव राठोड, पोलीस कॉन्स्टेबल नीलकंठ कटोरे, बळीराम लोंढे, श्रीहरी पुकटे आदींनी विद्यार्थिनींना शस्त्रांची व पोलीस कामकाजाबाबत माहिती दिली.
उच्च माध्यमिक विद्यालयामधले विद्यार्थी आहोत. आम्ही मुरुमच्या पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी आलो होतो आणि तिथे आम्हाला P S I Gavhane sir भेटले. त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले, शस्त्रांची पण माहिती सांगितली आणि आम्ही विचारलेल्या प्रश्नांची सर्व उत्तरं दिली आणि बाकीचे इथलं कामकाजसुद्धा आम्ही बघितलं व्यवस्थित. त्यांनी आम्हाला समजावून सांगितले की काय काय आहे, काय कसं करतात, कोणत्या गुन्हेगाराला कसं पकडतात, कोणत्या गुन्हेगाराला गुन्हेगाराला किती दिवस ठेवायचं, हे सगळं सांगितले.
आणि शस्त्रांची पण माहिती दिली. मग पोलीस स्टेशन दाखवलं आणि आम्ही विचारलेल्या प्रश्नांची पण उत्तरं दिली.
आज अ, मुरुम पोलीस स्टेशन येथे अ, पोलीस अ, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. शालेय विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशनच्या कामकाजावी संबंधी माहिती देण्याचं या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना अ, पोलीस स्टेशनमध्ये जे काही शस्त्र अवेलेबल आहे त्या शस्त्राविषयी माहिती दिली. पोलीस स्टेशनचं लॉकअप असतं, त्यानंतर इतर जे दुय्यम अधिकारी कक्ष आहे, इतर कक्ष आहे, त्यांची काय काय माहिती ती आपण त्यांना नाही दिलेली आहे. त्यानंतर अ, एखाद्यानं गु- आरोपीने एखाद्या गुन्हा एखाद्या आरोपीनं जर एखादा गुन्हा केलेला असला तर त्या गुन्ह्याच्या संबंधाने त्याला काय शिक्षा होते किंवा काय स्वरूप आहे त्याची माहिती दिली. त्यानंतर म- अ, खास करून मुलींचं प्रमाण जास्त होतं, तर ह्या मुलींना अ, त्या महिलांविषयीचे जे गुन्हे आहेत त्याविषयी आम्ही त्याला नॉलेज दिलेलं आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये जागृती होईल आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.